जय श्रीराम मित्रांनो, तर आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे मिनी ब्लॉगमध्ये. तर यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा, जर इंस्टावर बघत असाल तर फॉलो करा. तर चला तर आजच्या ब्लॉगला करूया स्टार्ट. तर मारला स्प्रे, मस्तपैकी केला नाश्ता, मग सकाळ सकाळ लावलं भक्तिगीत आणि मग चाललो कॉलेजला निघलो, मस्तपैकी रेडी वेडी झालो. फायनली आज सकाळ सकाळ चंद्र नव्हता दिसत. तर मस्तपैकी स्टॉपवर बसलो आणि बघते तर काय धुरला लय झालता आणि कंटेनर पण लय चालत होतं. मस्तपैकी चिरल्याच्या स्टॉपवर पोहोचलो. आता बस आल्यावर बसतंय आणि तुमच्याशी बोलतोय. मग पटकन बस आली, बसमध्ये बसलो, तिकीट विकीट काढला, व्ही I P पण तिकीट काढलाय, साधा सिद्धा नाही. मस्तपैकी क्लायमेट पण झालता. तर काढले व्हिडिओ. तवऱ्यांनी सगळी आमची कॉलेजची पोरा मस्तपैकी बसलेली पाठीमागं. आणि तवऱ्यान कॉलेजला पोचलो. ही बघू शकता आमच्या कॉलेजची कमान. आणि कॉलेज सुटला, ही बघा कसं गपचूप गपचूप खावायला जातात. मग तवऱ्यान कॉलेज सुटला आणि गेलो ज्यूस पिवाला. मस्तपैकी काकाला दिली ऑर्डर, जरा एक सरबत बनव स्पेशल. मग मस्तपैकी काकाने पायनॅपल ज्यूस बनवून दिला. यांचा बघते तर मस्तपैकी कस्टम चाललेला मॅच पबजी मध्ये. तवऱ्यान बस आली, पटकन फास्ट बसलो बसमध्ये. मस्तपैकी बसमध्ये खिडकीची साईड लावली तर मस्तपैकी व्हिडिओ व्हिडिओ काढायला भेटली मला. क्लायमेट पण हल्ली लय छान होतं आणि आज चंद्र पण नव्हता, सकाळ सकाळी आला नव्हता. मग काय घेतली स्कूटी आणि चाललो खावाला आणायला. मग संध्याकाळचा क्लायमेट बघा साडेसहा वाजताचा मस्त होता क्लायमेट. मग मस्तपैकी मंचुरियन घेतली पार्सल आणि भेल घेतली.
ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि जर इन्स्टा ब्लॉग बघत असाल तर फॉलो करा. आणि जर यूट्यूबवर ब्लॉग बघत असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.